सुद्धा उद्याची आहे पण उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज सचिनजी तुम्ही तुमच्या सर्व युवा भावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि एक तुम्ही व्यथा मानते की तुमच्या बाबत अन्याय पण नाही झाला पण न्याय पण मिळाला नाही मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चात्ताप होणार नाही

चार दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्पोर्ट मोठा झाला एकोणीस तारखेला आणि हा नोटांचा बॉम्ब जो काय नोटांचा बॉम्ब जो काही वसईविदरला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी तर संपूर्ण देश जेव्हा घालवलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर किंवा घोटाळा कसा काय होऊ शकतो घोटाळ्याबाजांच काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन पण तुमचं मी तुमच्या सर्व सहकार्याला एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला पश्चात होणार नाही तुम्ही आता शिवमंडळ बातलेलं आहात तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी दिल्याशिवाय मी राहणार नाही एवढी तुम्हाला तुम्हाला वचन देतो

मी सर्व मंडळींना मदत करत असतात मध्ये कधी पक्षपात कधी तरी कोण येईल त्याला मदत करायची आणि त्याच्याबद्दल आमची जवळीक पहिल्यापासून एक सामान्य या विभागामध्ये वागत होते आणि आज त्यांना माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची विचाराचं एक सोनं लुटायचं आहे आणि आपल्याला शिवसेनेच्या परिवारामध्ये ते सा सामील झालेले आहेत आणि त्यांचा उद्धव साहेबांनी स्वागत केलेलं आहे यापुढे माईम मध्ये संपूर्ण ताकद होती सचिन ज्या आपल्याला संपूर्ण जनसमुदाय आलाय संपूर्ण संपूर्ण शिवसेना परिवार आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी आपल्याला नमस्कार मी आज भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक संबंध राजीनामा दिलेला आहे आणि गेली वीस वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी काम करत होतो पक्षवाढीसाठी खूप काम केलं मी पण माझ्यावर अन्याय झाला असं मी म्हणणार नाही पण न्याय पण नाही मिळाला ले ले ते गेल्या काही वर्षात माझ्या केलेल्या कामाकडे फारच दुर्लक्ष होत मला न्याय मिळत नव्हता त्यामुळे मी एक निर्णय घ्यायचं काम पुढे जाण्यासाठी तो निर्णय हा होता की मी ठाकरे साहेबांना भेटलो आदित्यजीला भेटलो त्यांनी मला समजून घेतलं त्यांनी मला माझ्या कामांत पूर्णपणे सहकार्य करायचं आश्वासन दिलेलं आहे आणि मला काम करण्यासाठी जी संधी पाहिजे ती देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे मी आजपासून शिवसेना या गटात प्रवेश करत आहे आणि जे काय माझ्याकडे चांगला कार्यकाळ आहे पूर्णपणे प्रयत्न करणार आहे मी माझ्या कार्यकर्त्यांना फार शुभेच्छा देतो की त्यांनी फार मला सपोर्ट केला या परिस्थितीत माझ्या बरोबर उभे राहिले एवढे म्हणून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद